चिंचवड तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जात आहे, परंतु पिंपरी चिंचवड शहरात अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरी केली गेली आहे, ज्याची चर्चा संपूर्ण शहरात होत आहे. शिवजयंतीच्या मुहूर्तावर पाच दिव्यांग जोडप्यांचा विवाह सोहळा साजरा करत समाजापुढे संस्थाने एक आदर्श ठेवला आहे. प्रत्येक जोडप्याला विधिवत त्यागबरोबर संसारोपयोगी वस्तू भेट देऊन त्यांना उभे करण्याचे काम streeshaktinews फाउंडेशन एका खाजगी संस्थेने केले आहे.
शेवटचा संसार हातामध्ये असलेला रंगीबेरंगी अक्षतांची उधळण मांगल्याचा आणि अत्यंत या परिवारासाठी आनंदाचा असा क्षण.
यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
पाचही वधूवरांनी वधूवरींच्या मंचावरती आगमन.
या विवाहासाठी नागरिकांच्या सोबतच आमदार, खासदारांनी देखील उपस्थिती लावली होती.
सन्माननीय राजेश पाटील या ठिकाणी उपस्थित होते.
विवाहाला उपस्थिती लावलेल्या नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.
मनापासून धन्यवाद. उपस्थित सर्व माता भगिनी, विविध सोसायट्यांमधील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत.
म्हणजे कसं की स संजय सरांचं आणि आमचं खूप जुनं नातं आहे आणि संजय सरांचं एक स्वप्न होतं की दिव्यांगांचा सामुदायिक विवाह सोहळा करावा. तर आम्ही नुकताच वधूवर परिचय मेळावा घेतला होता, त्याच्यातून काही जोड्या आमच्या तयार झाल्या होत्या. सरांना सांगितलं की आपण करूया आणि खरंच सरांनी ते मनावर घेतलं आणि शिवजयंतीच्या निमित्त हा विवाह सोहळा होतोय, आम्हाला खूप छान वाटलं. आणि नाही म्हणलं तरी एका जोडीला हा तीस चाळीस हजाराचा संसार जातोय. अशा पाच जोड्यांना त्या उन्नती फाउंडेशन आणि झुंज दिव्यांग संस्था यांनी असा हा कार्यक्रम केला. खरंच संजय सरांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मा आम्हाला आता शिवजयंती आम्ही कायम साजरं करत आलेलो आहे, पण आम्ही ढोल लेझिम डी जे असं लावित आलो होतो. पण आता आमचे एक राजू मित्र आहे आमचे, राजू हिरवे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की सर आमच्याकडे पाच जोड्या दिव्यांग मुलामुलींचे लग्नासाठी आहेत आणि त्यांची परिस्थिती खूप डाऊन आहे. तर मी म्हणलं चला शिवजयंतीनिमित्त आपण हे साजरं करू. शिवजयंती आपण अशा पद्धतीने सा साजरी करू की जेणेकरून ह्या पाच जोडप्यांचं त्यांचं आयुष्य चांगलं आणि सुंदर होईल ह्या दृष्टीने आपण विचार करू, म्हणून हा आम्ही हा विचार केला. हा पाच जणांचा आहे. उन्नती सोशल फाउंडेशन आणि झुंज फाउंडेशन यांच्या वतीने होते. पण आम्हाला खूप सहकार्य पिंपळे सौदागरच्या नागरिकांनी दिलं. आम्हाला कुणी कॉट दिली, कुणी मिक्सर दिला, कुणी अन्नदानासाठी मदत केली, अशा अनेक लोकांनी आम्हाला हे केलं. आनंद हास्य क्लबने आम्हाला कपाटं दिली. मग असे बरेचसे लोक सिनियर सिटीजन असतील, बरेचसे लोकांनी आम्हाला मदत केली, त्यांचा मी खूप आभार मानतो.
तसं पाहिलं तर समाजाने चांगल्या पद्धतीने विचार मनामध्ये घेऊन आज उन्नती सोशल फाउंडेशन आणि झुंज संस्थेच्या वतीने या ठिकाणी आज दिव्यांग मुलामुलींचा शुभविवाह सोहळा सामुदायिक पद्धतीने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने होत आहे आणि यासाठी उन्नती फाउंडेशनने ह्या पिंपळे सौदागर परिसरातील लोकांना जे आव्हान केलं होतं त्या आव्हानाचा एक भाग म्हणून बऱ्याचशा लोकांनी या लग्न सोहळ्यासाठी अनेक अनंत वस्तूंच्या स्वरूपात, अनेक गोष्टींच्या स्वरूपात किंवा आर्थिक रूपात सगळी मदत करून आज या दिव्यांग मुलामुलींचा या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा पार पडतोय. अतिशय उत्कृष्ट उपक्रम आहे आणि समाजाने याच्यापासून प्रेरणा घ्यावी आणि चांगल्या पद्धतीचं समाजामध्ये अशा गोष्टी घडत जावो आणि पुढील पिढीला याही संदर्भात अतिशय चांगलं मार्गदर्शन आणि आदर्श मिळावा अशा दृष्टीने हा लग्न सोहळा अतिशय उत्कृष्ट सोहळा आहे.
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं वरं लेण्याद्रि गिरिजात्मजं ओझरं ग्रामो संस्थितो कोरिया.